नमस्कार. रविराज सरांना खास सायली भेटलेली असते आणि सायली रविराज सरांना म्हणते, रविराज सर, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काहीही केलेलं नाही, मी का खोटं बोलेन आणि तुम्हाला असं का वाटतंय की मी खोटं बोलते म्हणून? तेवढ्यात प्रतिमा सायलीला बोलते, सायली, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू कधीच खोटं बोलणार नाहीस याची मला खात्री आहे. एक गोष्ट सांगू का सायली, जीवनात असे चढ उतार येतच असतात, पण त्या चढ उतारांना घाबरायचं नसतं, तर त्यातून नवीन नवीन काहीतरी शिकायचं असतं आणि त्यालाच तर आयुष्य म्हणतात. खरं सांगायचं तर मला तुझी ही गोष्ट आवडलीच नाही सायली. आजपर्यंत एवढी धीट असणारी सायली आता मात्र खूपच शांत झाले. सायली, तू स्वतःच्या संसारासाठी, स्वतःच्या हक्कासाठी लढ. अगं घरच्यांना तुझी बाजू समजून सांग. तू हार का मानलीस? मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा अगं काय बोलतीयस तू? अगं सायलीच्या सर्व गोष्टी आपल्याला समजल्यात, तरी सुद्धा तुला असंच वाटतंय का की सायलीने काही चुकीचं केलं नाही? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, हो, माझा सायलीवरती विश्वास आहे. रविराज, तुम्ही माझ्या विश्वासावर विश्वास ठेवा. तेव्हा रविराज सर बोलतात, खरं सांगू का प्रतिमा, माझा तुझ्यावरती विश्वास आहे. त्याच वेळेला लगेच सायली म्हणते, रविराज सर, मला मान्य आहे की प्रिया तुमची मुलगी आहे म्हणून तुमचा तिच्यावरती विश्वास आहे, पण खरं सांगू का, हे सर्व प्रियाने आणि अस्मिताताईंनी मुद्दामून घडवून आणलं. त्या दिवशी आम्ही कॅफेमध्ये भेटलो होतो. ते कशाला भेटलो होतो? एकमेकांना प्रपोज करण्यासाठी. आम्ही एकमेकांच्या प्रेमात कधीच पडलोय. खरं सांगायचं तर तो कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पेपर फक्त आणि फक्त आमच्यासाठी एक कागद आहे, कागद. आम्ही त्याला कधीच विसरून गेलोय. आम्ही आमच्या आयुष्यात कितीतरी पुढे गेलोय, त्यामुळे कधीच त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची जाणीव सुद्धा आम्हाला झाली नाही. तेव्हा रविराज सर म्हणतात, सायली, हे जर का प्रिया आणि अस्मिताने मिळून दोघींनी कारस्थान केलं असेल तर त्यांना या गोष्टीची शिक्षा मिळणारच. म्हणजे तन्वी आणि अस्मिताला माहिती होतं की तुझं आणि अर्जुनचं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच सायली म्हणते, हो रविराज सर, अहो, प्रियाला तर चांगलंच माहिती होतं आणि म्हणूनच प्रिया प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी खटाटोप करायची आणि आमचा ठरलेला प्लॅन उद्ध्वस्त करायची. रविराज सर, तुम्हाला जशी तुमची प्रिया वाटते ना तशी ती नाही, ती खूपच वेगळी आहे. खरं सांगू का, लहान तोंडी मोठा घास घेणार आहे, पण प्रियामध्ये तुमचे कोणतेच गुण दिसत नाहीत. तेव्हा रविराज सर स्वतःशीच बोलतात, या मुलीने जे तन्वीचं परीक्षण केलं ते अगदी योग्य केलं, कारण माझं सुद्धा हेच म्हणणं आहे की तन्वीमध्ये आमच्या दोघांचे गुणही दिसत नाहीत. तेवढ्यात प्रतिमा त्या सायलीचा हात हातात घेते आणि सायलीला म्हणते, सायली तू फक्त पुढे चाल, मी आहे तुला साथ द्यायला, तू नको काळजी करू, सगळं काही वरच्याच्या हातात आहे. त्यांनी जर का तुमची गाठ बांधली आहे तर ती गाठ कधीच सुटणार नाही याची मला खात्री आहे. हे ऐकून सगळ्यांना खूपच आनंद होतो. चाळीतली लोक टाळ्या वाजवत असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रविराज सर घरी आलेले असतात आणि त्याच वेळेला रविराज सर प्रतिमाला बोलतात, प्रतिमा ग तुला काय वाटतं, आपल्या मुलीने सर्व घडवून आणलंय? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, हे बघा रविराज, मला नाही माहिती आपल्या मुलीने सर्व घडवून आणलंय की नाही, पण मी एवढंच सांगेन, जे काही घडतंय ते खूपच चुकीचं घडतंय आणि त्यासाठी मी तन्वीला कधीच माफ करणार नाही. तिला तिच्या कर्माची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेवढ्यात तिथे प्रिया आलेली असते आणि प्रिया रविराज सरांना बोलते, बाबा अहो कुणीकडे गेला होतात तुम्ही? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, आम्ही सायलीला भेटायला गेलो होतो. हे ऐकून तन्वी बोलते, का तुम्ही त्या मूर्ख मुलीला भेटायला का गेलात? तिच्यामुळे सुभेदारांच्या घरची काय अवस्था झाली बघितलीत ना? अहो ती जशी आहे तशी नाही, एक नंबरची नालायक मुलगी आहे. तिने सर्व अधिकार माझ्यापासून हिरावून घेतले. माझा अर्जुनशी साखरपुडा ठरला होता, तो सुद्धा तिने मोडला, म्हणूनच मला तिचा राग येतो. तेव्हा मात्र रविराज सर उठतात आणि प्रियाच्या सनसनीत कानाखाली मारत म्हणतात, तन्वी हरलो मी आज, खरंच हरलो. कारण मला असं वाटत होतं की माझी मुलगी कधीच खोटं बोलत नाही, माझी मुलगी कायम खरं बोलते, पण नाही तन्वी, तू तर मला फसवलंस, तू तर माझा विश्वासघात केलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आज तू जे काही वागलीस ना तन्वी, त्याची शिक्षा ही तुला मिळणारच. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, बस झालं, आता आपण हिला फरफटत सुभेदारांच्या घरात नेऊया आणि हिचं सर्व सत्य सर्वांना सांगूया. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, अहो तुम्ही जरा शांत व्हा. तेव्हा रविराज बोलतात, नाही, शांत राहायची ही वेळ नाही प्रतिमा, आता एक घाव दोन तुकडे केलेच पाहिजेत, त्याशिवाय काहीही साध्य होणार नाही. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, ठीक आहे. आणि रविराज सर प्रियाच्या हाताला धरतात आणि तिला फरफटत फरफटत सुभेदारांच्या घरात आणून अर्जुनच्या पायावर टाकतात. तेव्हा अर्जुन प्रियाला लाथाडतो आणि म्हणतो, सिनियर हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, अर्जुन मी तुझी हात जोडून माफी मागतो, माझ्या मुलीमुळे तुला खूपच काय काय भोगावं लागलं. अर्जुन, अशी मुलगी असण्यापेक्षा नसलेली बरी, हे कधीही मी देवाला सांगेन. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पण रविराज अहो झालंय तरी काय? तेव्हा लगेच रविराज बोलतात, पूर्णाई मला माफ करा, मीच माझ्या मुलीला ओळखू शकलो नाही. प्रत्येक वेळेला माझ्या मुलीने काही ना काहीतरी कारस्थानं केली आणि मी मात्र तिच्या शब्दावरती विश्वास ठेवला, पण नाही, हिच्यावरती विश्वास ठेवणं म्हणजे खरोखर खूपच चुकीचं आहे. मी खरं खरं सांगू का पूर्णाई, आज अर्जुनच्या आयुष्यात जे काही घडतंय त्याला फक्त आणि फक्त तन्वी जबाबदार आहे. कारण तन्वीची मुळात लायकीच नाही की अर्जुन सोबत राहायची. प्रिया आणि अस्मिताने सर्व ठरवलं, या दोघीने सर्व ठरवल्यामुळे सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या आणि मला सगळं समजून चुकलंय. आता मात्र बस, आता काही झालं तरी मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. आता मला या गोष्टींचा खरंच कंटाळा आला. तेव्हा लगेच पूर्णाजी अस्मिताजवळ जाते आणि अस्मिताला म्हणते, अस्मिता खरं खरं सांग, सायलीपासून अर्जुनला तोडण्यासाठी तू मदत केलीस तन्वीला? तेव्हा अस्मिता अ ब ब ब ब ब करत असते, तिला काय बोलावं तेच समजत नसतं. शेवटी मात्र काही झालं तरी सुद्धा पूर्णाजीने अस्मिता आणि प्रियाला काठीने बदडून काढलेलं असतं. शेवटी त्यांनी सर्व सत्य ओकलेलं असतं. हे ऐकून सर्वांना धक्काच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया लवकरात लवकर अर्जुनच्या आणि सायलीच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.